नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. 7 दिवसामध्ये वजन कमी करणं शक्य आहे का किंवा वजन कमी होऊ शकतं का, हा प्रश्न मला बरेच लोक विचारतात. तर या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहेच, सोबत टिप्ससुद्धा देणार आहे आणि ते कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी नेमकं काय करायचं हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता <clears throat> 7 दिवसामध्ये वजन कमी करणं हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का किंवा ते कमी केल्यामुळे काही प्रॉब्लेम येतील का? आता जेव्हा मी सांगत असते नेहमी की weight loss हा कसा असला पाहिजे, weight loss journey ही स्टेप बाय स्टेप असली पाहिजे, सस्टेनेबल असली पाहिजे, कारण एकदा weight loss झालेला परत तो वाढता कामा नये आणि म्हणजे ती लाईफस्टाईल तुम्ही मेंटेन ठेवली पाहिजे. आता हा 7 डे weight loss कसा आहे, बेसिकली हा खूप सस्टेनेबल नसतो, पण तरीसुद्धा तुमच्या घरी जर एखादं लग्न आहे, फंक्शन आहे किंवा काही <clears throat> प्रोग्रॅम आहे की ज्यासाठी तुम्हाला वेट लवकर कमी करायचा आहे आणि तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे पण weight loss थोडा जास्त करायचा आहे, रिझल्ट लवकर हवा आहे, तर तुम्ही हा प्रोग्रॅम नक्कीच करू शकता. आता 31 डिसेंबर आला आहेच जवळ, तर न्यू इयरच्या पार्टी मोडमध्ये सगळेजण असतीलच आणि त्यासाठी काही नवीन ड्रेस तुम्ही घेतले असतील किंवा लग्नासाठी, समारंभासाठी, लग्नाचा सीझन आहे, तर या सगळ्यासाठी तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्त weight loss करायचा आहे, तर डोंट वरी, हा 7 डेजचा Diet Program तुमच्यासाठी आहे. आता मी <clears throat> ज्या तुम्हाला टिप्स देणार आहे तर त्या तर सांगेनच, पण तरीसुद्धा या 7 दिवसामध्ये तुम्ही जेवढं फोकस तुमच्या हेल्थवर करता तेवढाच फोकस जर तुम्ही ती लाईफस्टाईल ठेवली तर तुम्ही हा weight loss सस्टेनेबलसुद्धा होऊ शकतो. आणि 7 दिवसामध्ये साधारण किती weight loss झाला पाहिजे, तर युजली हे प्रत्येकाच्या बॉडी टेंडन्सीवर, बॉडी मेटाबॉलिझमवर डिपेंड असतं, कारण प्रत्येक माणसाचं शरीराची टेंडन्सी, त्याचं बॉडी मेटाबॉलिझम हे खूप वेगळं असतं. त्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहेच, तो नक्की बघा, त्यासाठी चॅनेल पटकन सबस्क्राईब करा. तर आता 7 दिवसामध्ये नेमका किती weight loss झाला पाहिजे? आयडियली 7 दिवसामध्ये अर्धा किलो ते 2 किलोपर्यंत तुम्ही weight loss करू शकता आणि हा सस्टेनसुद्धा ठेवू शकता. आता हे करायचं असेल तर काय केलं पाहिजे? सगळ्यात पहिलं तुम्हाला मैदा आणि बेकरी पदार्थ म्हणजेच पूर्णपणे बंद करायचे आहेत. केक, पेस्ट्रीज, आईस्क्रीम, whatever जे काही सगळे बिस्किटं, <clears throat> खारी, हे जे काही आहे मैदा आणि बेकरी प्रोडक्ट्स हे पूर्णपणे बंद करायचे. दुसरं, ॲडेड शुगर अजिबात घ्यायची नाही, शुगरी फूड पूर्ण बंद करायचं. म्हणजे काय, तर मिठाई, केक, पेस्ट्रीज, आईस्क्रीम हे अजिबात खायचं नाही आहे. चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकता पण विदाऊट शुगर घ्यायची आहे आणि कमी दुधाची घ्यायची आहे. त्यामुळे साखर जोपर्यंत तुम्ही बंद करत नाही तोपर्यंत फास्ट weight loss होणं शक्य नाही. त्यामुळे हे 2 पांढरे पदार्थ ज्याला आपण व्हाईट पॉयझन असं म्हणू, एक तर साखर आणि दुसरं म्हणजे मैदा, हे तुम्हाला दोन्हीही पूर्ण बंद करायचं आहे. हे झाले 2 मुद्दे. आता तुम्ही साखर कशामधून घेऊ शकता, तर तुम्ही फळं जास्तीत जास्त घ्या, कारण फळांमध्ये ही नॅचरल शुगर असते आणि त्यामुळे काय होतं की मानसिक असतं लोकांचं, मी साखर नाही घेतली तर चक्कर येते, मग मला कसं तरी वाटतं, मग खूप डाऊन वाटतं, मग एनर्जी राहत नाही. असं काहीही नसतं, आपलं हे सगळं मानसिक असतं. पण ही जी एनर्जी आहे शरीराची, जी तुम्हाला असं वाटतं की अरे आपण चहामध्ये 2 चमचे साखर घातली तर आपल्याला एनर्जी मिळते किंवा मी एकदम फ्रेश राहते, असं काही नसतं. हीच एनर्जी, हीच शुगर लेवल्स ही तुम्ही काय करू शकता तर हे फळांमधून सुद्धा घेऊ शकता. त्यामुळे नॅचरल शुगर घ्या की जेणेकरून तुमचं वेट वाढणार नाही. तर ही आहे फळांमधली नॅचरल शुगर. तिसरा मुद्दा, तुमच्या डाएटमध्ये तुम्हाला 2 न्यूट्रिएंट वाढवायचे आहेत. एक म्हणजे प्रोटीन आणि दुसरं म्हणजे फायबर. आता प्रोटीन इंटेक काय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, दही, ताक, पनीर, सोयाबीन, ओट्स किंवा मासे, चिकन, अंडी, हे तुम्ही अंड्याचा पांढरा भाग हे घेऊ शकता, डाळ, उसळ हे घेऊ शकता आणि <clears throat> स्प्राऊट भरपूर घेऊ शकता. फायबरमध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आणि फळभाज्या. आत्ता हिवाळ्याचा सीझन आहे, थंडी आहे, त्यामुळे भरपूर ताज्या भाज्या अवेलेबल असतात. पालेभाज्या भरपूर घ्या. फायबर्स जेवढे जास्त घ्याल लक्षात घ्या तेवढा पोटाचा घेर लवकर कमी होईल. आणि 7 दिवसात आपल्याला घेर कमी करायचा आहे पोटाचा, कारण आपल्याला आपल्या पाहिजे तो ड्रेस घालायचा आहे. त्यामुळे पार्टीसाठी असेल, लग्नासाठी असेल, फंक्शनसाठी असेल, नक्की हे ट्राय करून बघा. आता हा झाला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा, थंडी आहे तरी सुद्धा पाणी आठवणीने प्या. दिवसभरात 2.5 ते 3 लिटरपर्यंत पाणी पिलं गेलं पाहिजे. 3 लिटरच्या 2 बॉटल भरून ठेवा आणि दिवसभरात संध्याकाळी 6:30च्या आत हे सगळं तुम्हाला पाणी संपवायचं आहे. 6:30-7 नंतर थोडंसं पाणी कमी घेतलं तरी हरकत नाही. पण जर तुम्हाला कमी वेळेमध्ये 7 दिवसात वजन कमी करायचं आहे, सगळ्यात बेस्ट डिटॉक्स ड्रिंक असेल ते म्हणजे पाणी. त्यामुळे भरपूर पाणी प्या. यामुळे भूक कमी लागते, मेटाबॉलिझम वाढतं आणि फटाफट चरबी आणि वेट कमी व्हायला मदत होते. तुम्हाला अजिबात बिंज इटिंग होणार नाही, तुम्ही बाकीचं काही जास्त खाऊ शकणार नाही. आणि प्लस या 7 दिवसाच्या वेट लॉसमध्ये तुमची स्किनसुद्धा खूप छान होईल, कारण तुम्ही हेल्दी डाएट घेताय, तुम्ही पाणी भरपूर पिताय, बॉडी डिटॉक्स होते, तुमच्या शरीरावर सूज असेल, वॉटर रिटेन्शन, तर ती निघून जाते आणि तुमची बॉडी साफ व्हायला सुद्धा मदत होते, बॉडी डिटॉक्स होते. आता हा झाला चौथा मुद्दा. आणि पाचवा मुद्दा, तुमचा पोर्शन साईज कंट्रोल करा. म्हणजे तुम्ही जे पण काही खाताय, आता आपलं डाएट कसं असतं युजली, हे सगळं घरचं पदार्थ असतात, घरचे फूड असतं, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की ते 7 दिवसात डाएट कसं घ्यायचं. तर आता पोर्शन साईज म्हणजे काय, तर तुम्हाला कमी घ्यायचं आहे. खूप जास्त आत्तापर्यंत जो तुमचा पोर्शन होता हा थोडासा कमी करा, कारण पोर्शन साईज जर तुम्ही कंट्रोल ठेवलात तरच तुम्ही वेट कमी करू शकणार आहात, तरच weight loss होणार आहे. त्यामुळे पोर्शन साईज कंट्रोल ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे झाले सगळे मुद्दे. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा की Diet plan कसा घ्यायचा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय खायचं, हे तुम्हाला आपल्या 7 दिवसांच्या Fast weight loss, quick weight loss diet प्रोग्राममध्ये बघायला मिळणार आहे. त्यामध्ये तो सुरू होणार आहे 21 ते 27 डिसेंबर, म्हणजेच 31च्या पार्टीच्या आधी तुम्ही एकदम छान स्लिम कॉन्फिडंट दिसाल, तर हा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, की हा फक्त तुम्हाला मिळणार आहे 650 रुपयामध्ये घर बसल्या. तुमच्या एक व्हॉट्सअप ग्रुप असतो आणि त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल आणि त्यावर तुम्हाला रोज एक वेगळा नवीन Diet plan 7 दिवस हा पाठवला जाईल. सकाळपासून रात्रीपर्यंत, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय घ्यायचं, नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण कसं असावं हे तुम्हाला त्यात सांगितलं जाईल. स्पेशल weight loss आणि Fat loss काढे असतील, घरगुती काढे जे तुम्ही 2 मिनिटात बनवू शकता आणि सगळे लोक हा Diet plan करू शकतात, कोणीही करू शकतं, अगदी डायबिटीज, थायरॉइड असणारे सुद्धा करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्ही जर वर्किंग असाल तरी सुद्धा तुम्ही हा प्लॅन आरामात करू शकता. सगळं घरचं जेवण असतं, नो सप्लिमेंट्स आणि बाहेरून तुम्हाला फॅड फूड किंवा खूप महाग काहीतरी पदार्थ आणायचे आहेत असं अजिबात नाही आहे. रोजचंच जेवण करून सुद्धा तुम्ही वजन कसं कमी करू शकता हे तुम्हाला या डाएट प्रोग्राममध्ये शिकायला मिळेल. तर नक्की सहभागी व्हा. आजपासून एनरोलमेंट सुरू आहे आणि लक्षात असू द्या 21 ते 27 डिसेंबर ही डेट आहे. तर आजच तुमची सीट बुक करा आणि मी सगळं तुम्हाला डिटेल सांगितलं आहे. तर तुम्हाला या डाएट प्रोग्राममध्ये भाग घेण्यासाठी आणि 7 दिवसात स्लिम आणि कॉन्फिडंट दिसण्यासाठी काय करायचं आहे तर 9370319591 या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्हाला सगळी माहिती त्यावर दिली जाईल आणि at the end of the enrolment, सगळ्या एनरोलमेंट झाल्यानंतर तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि दुसऱ्या दिवशीचा Diet plan एक दिवस आधीच तुमच्या ग्रुपवर येईल, तुमच्या व्हॉट्सॲपवर येईल आणि प्लस बाकी सगळं काय करायचं आहे हे सगळे तुम्हाला इन्स्ट्रक्शन त्यामध्ये मिळतीलच. तर आता विचार कसला करताय, 31st तर करायचं आहेच आणि तुम्हाला 7 दिवसामध्ये तुमच्या बॉडीची टेंडन्सी कशी आहे हे बघायचं असेल तर हा Diet plan नक्कीच तुम्हाला उपयोगी आहे आणि आजच तुमची सीट बुक करा. धन्यवाद.